शिनी फाशी घ्यावी साहेब मला राव वाटत नाही एवढी माझी परस माझं नाव रामकिशन खंडू शितोळे मी राहणार तडबोरगावचा तालुका बेजोगाई जिल्हा बेड येथील सर्व नंबर बेचाळीस अ ह्याचे माझी माझं एक हेक्टर पंधरा जमीन आहे आणि ती जमीन पूर्ण खंदून गुडगेत खाली जाऊन शिनी उस गेलेला आहे माझा सहित पूर्ण त्याच्यामुळं माझ्यावर कर्ज मुलीच्या लग्नाकरताही काढलेलं आहे बँकेचं कर्ज आहे माझ्यावर तर हे कसं फेडायचं आणि उपजीविका कशी जगायची ही एक माझ्यापुढे प्रश्न पडलेला आहे तर मला असं वाटतंय की जाऊनशी शिनी फाशी घ्यावी साहेब मला राह वाटत नाही एवढी माझी परिस्थिती बिघडलेली आहे तर मी काय करू एवढं माझं वाईट झालेलं आहे तर मला एक सरकारनं या मदतीवर काय करावं या जमिनीमध्ये मला काही सुसत नाही मी चार दोन दिवसांना सारखा गरीब पडून आहे तरी मला समजे सांभाळतेच घरचे होऊ द्या काही जी झालं ती होऊ द्या मनुषीनी माझ्या मागं पूर्ण अडचण आहे मी आज राहणार बळत छानी आणि मला हे दाखवायला लागलेले ते मी बोलायला लागलेली माझी एवढी परिस्थिती बेकार आहे तर मी ह्याच्यावर उपजीव काय बाबा माझ्याकडे एवढीच जमीन आहे एक हेक्टर पंधरा आरस बोर पाडले बोरचं पूर्ण पैप बोरचे वाहून गेलेले आहेत सोलार सोलारच्या प्लॅटा पूर्ण वडून आणि अँगल तेवढंच जागेवर उभा आहे बाकी काहीच नाही आणि माझेकडे आर्थिक अडचण भागण्याकरता काही शिल्लक एक रुपयाने मी कसं भागो एवढं म्हणून मी माझा हात जोडतो विनंती साहेब एवढं करा मला बाकी काही ल माझ्यावर कशी मदत होईल ती बघा एवढंच माझा हात जोडून विनंती आहे ह्याच्यापेक्षा काही करू शकत नाही आणि माझ्या जमिनीला काय करता येईल गाळ टाकता येईल का काय करता येईल तुम्ही तेवढं माझ्यावर संकट आहे एवढं टाळावं एवढीच माझी विनंती आहे तर ही जी वांद्रा काटाची जमीन आहे ही खरडून गेलेली आहे समधेबरोबर जी तुम्ही आम्हाला पॅकेज देणार आहोत तर ती आम्हाला न करता समोरासमोर बघून शिनी आमचं एक वेगळं नदीकाठच्या लोकायचं पॅकेज वेगळंच द्यावं समोरासमोर बघून पंचनामा करून शिनी पॅकेज आम्हाला द्यावा अशी आमची विनंती आहे वहीत करता येत नाही साहेब जमीन तर कशी वहीत करावी तर गव्हर्नमेंट ठेवतो गाळ टाकावा हे जमिनीमध्ये आम्ही शासना कोण शाला मदत करावी गाळ टाकायला कर कर आमची काय होणार आहे वाहन वाहनच होत नाही वहान जमीन ना पिकवू शकत नव्हतं आम्ही काय पिकवा हे आता गरजाड्या पडले तर का कमरा येत का गुडघ्या इथे ऊसाचा पूर्ण वाहून गेलेला आहे काय पिकवणार आता आम्ही मदत आता आमचे कसं आहे शेतीमध्ये तर पाचशे दोनशे शेतचा ऊसाचा मी अवरेस काढतोय एक हेक्टर पंधरा तुम्ही कारखान्याचे सध्या शिलिपा बघून घ्या तरी बघा आज काहीच इथं निघत नाही काय आम्हाला मदत तुम्ही आता काय किती करणार काय करणार साधन एवढंच आहे शेतीच आहे मला एवढी साहेब दिली कुठं माझ्याकडे गुंठाभर बी नाही तुम्ही कुठलीही चौकशी करून बघा जमीन कुठेही माझ्या गुंठाभर असेल तर मी त्याचा जबाबदार आहे सरकारने हा जो मांजरा प नदीच्या काठचा परिसर आहे या ठिकाणी पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे पिके वाहून गेलेली आहेत शेतकऱ्याचे आतोनात नुकसान झालेले आहे या शासनाच्या निकषानुसार अनुसार जी नुकसान भरपाई मिळणार आहे त्याप्रमाणे त्याप्रमाणे ह्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई होऊ शकत नाही या शेतकऱ्यांना विशेष असे पॅकेज की महाराष्ट्रातील जे नदीकाठचे परिसर आहेत ज्यांचे पिके वाहून गेलेत मांजरा नदीकाठच्या सहजी नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्यांना एक विशेष पॅकेज दिलं तर या शेतकऱ्यांना काहीतरी पुढील काळात आर्थिक मदत आणि त्यांचे उप परपंचाचा जो गाडा आहे चालण्यास मदत होईल अन्यथा या ठिकाणी शेतकरी पूर्णत खूप अडचणीत सापडलेले आहेत या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी जी खरडून गेलेली जमीन आहे या ठिकाणी गाळ टाकण्याचे काम शासनाने जे करून दिले तर या शेतकऱ्यांचा भविष्यातील प्रपंचाचा गाडा आहे तो चालू शकतो या श अशी या मांजरापट्ट्यातील शेतकऱ्यांची अपेक्षा आहे जनहित न्यूज लाईव्हसाठी अशोक कोळी तडबोरगाव अंबाजोगाई